नमस्कार मित्रांनो, Ratrichi Nagari या मराठी सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण सध्या आपल्या चॅनलवर जी कथा ऐकत आहात त्या कथेचं नाव आहे टार्गेट. माझी चावट मामी. या कथेचे आपण पंधरा भाग ऐकले आहेत. मी आज तुमच्यासमोर सदरील कथेचा सोळावा भाग सादर करत आहे. तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घालवता आता थेट कथेला सुरुवात करत आहे. मग मामी आणि शैला म्हणजे मामीची मैत्रीण मास्तरीनबाई, त्या दोघींनी मला खोलीमध्ये घेतले आणि दरवाजा बंद केला. मला मामी म्हणाली, दरवाजा बंद केलास का? मी म्हणालो, हो, दरवाजा बंद केला. तसं मामी म्हणाली, का? मग मी म्हणालो, घरात कुणी आलं तर? मामी हसली आणि मला म्हणाली, अरे मेन गेटला लॉक आहे, त्याच्यानंतर दुसरा दरवाजा बंद आहे आणि हा तिसरा दरवाजा आहे. मग मी म्हणालो, दरवाजा बंद असला किंवा चालू असला काय फरक पडणार आहे? काहीच फरक पडणार नाही. चालू असला किंवा बंद असला, करा तुम्ही चालू आपला खेळ. मग मामी म्हणाली, तुला तर खूपच गडबड झालेली दिसते. मी म्हणालो, हो ना, मला खूपच गडबड झालेली दिसते. नुसती दिसते नाही तर खरोखर झालीसुद्धा आहे. आणि मी हसू लागलो. मग मामीसुद्धा हसली आणि शैलासुद्धा हसू लागली. मग शैला मला म्हणाली, अगोदर सांग तुला कुठून सुरुवात करायची? मी म्हणालो, माझे मित्र जसं मला सांगतात ना तसंच. मग ती म्हणाली, अरे आम्हाला कसं सम सम समजणार तुझे मित्र कुठून सांगतात, कुठून सुरुवात करायची काय, तू जसं म्हणशील तसंच. मी म्हणालो, छे छे, मी म्हणायचा काहीच विषय नाही. तुम्ही दोघीजण जसं करणार होतो तसं मला सांगा. तुम्ही जे काही करणार होतात तेच आता मी पण करतो. मग मामी म्हणाली, ठीक आहे शैला, तू एक काम कर, तू घे अगोदर त्याला. मग शैला माझ्याकडे बघू लागली. मामीला असं बोलल्यानंतर काहीतरी वाटेल असं पण शैलाला वाटलं असावं. मग ती हळूच म्हणाली, नाही गं, तूच घे अगोदर, तो तुझ्या घरातला व्यक्ती आहे आणि तुझा अधिकार त्याच्यावर आहे. तो खूपच तरुण आहे आणि त्याची शरीरयष्टी खूपच मजबूत आहे, तो तुला मस्त ठोकून काढील. मग मामी म्हणाली, छे गं, माझं काही विशेष नाही आणि असं पण मी एवढी काही हापापलेली नाही. मला तर आता वाटत होतं मामी सांगल की मी रोजच घेते म्हणून, परंतु असं काही झालं नाही आणि माझ्या तोंडापर्यंत आलेला शब्द मी गपगुमान गिळून गप बसलो. कारण सांगायचं आहे की नाही मला काही माहीत नव्हतं, त्याच्यामुळे मी मुद्दामच गप बसलो. आता मामीनंसुद्धा आमच्या दोघांमध्ये रोज काय होतं हा विषय शैलासमोर काढला नव्हता. आता मामी काढत नाही म्हणल्यानंतर मी तर कशाला काढणार, म्हणून मी गुपचूप बसून राहिलो. मग मामी पुन्हा एकदा शैलाला म्हणाली, अगं शैला, तूच घे, तू खूपच हापापली आहेस, तुला खूप भूक लागली आहे ना, तू खूप दिवसापासून उपाशी आहेस आणि तुझा नवरा काही दिवसापासून घरी नाही, त्याच्यामुळे तू मला म्हणत होतीस ना तुला खूप आग लागली आहे, मग तू शांत करून घे, माझं काय.
माझं असं पण एवढं काही पेटलेलं नाही. मग शैला म्हणाली, हो का, खरंच म्हणतेस ना, तुला काही राग वगैरे तर नाही ना? मामी म्हणाली, अगं मला कशाला राग, आणि तू माझी बहीण आहेस, आपण एवढ्या जवळ एवढ्या जवळच्या एवढ्या चांगल्या मैत्रिणी, आणि हेवा देवा का करायचं आहे, जे काही मिळते ना ते मिळून मिसळून वाटून खायचं. मग मास्तरीनबाई हसू लागली आणि मला म्हणाली, साहेब काय म्हणते मामी तुमची बघा. मग मी म्हणालो, हो मामीचा स्वभाव खूप छान आहे, त्याच्यामुळे तर मलाही खूप आवडते. मग मामी म्हणाली, ठीक आहे, तुमच्या दोघांमध्ये होऊ द्या, मी जाऊन बाहेर बसते. आता आमच्या दोघांमध्ये होताना मामीला थोडासा अडथळा वाटत असावा किंवा शैला थोडंसं खुलेपणानं माझ्यासोबत वागावी असा मामीचा विचार असेल. माझ्या लक्षात आलं, मी मामीला काहीच बोललो नाही, मी एकदम शांत, आणि शैलासुद्धा काही बोलली नाही, जणू की शैला त्याचीच वाट पाह पाहत असावी. आता मामीच्या समोर मला घ्यायला शैलाला थोडंसं वेगळं वाटत असावं किंवा तिला ते योग्य एकदम सुटेबल वाटत नसावं. तिला सुटेबल वाटावं किंवा कम्फर्टेबल वा वाटावं म्हणूनच मामीने पण आमच्या दोघांना मोकळीक करून दिली. आणि मामी मला म्हणाली, राजेश एकदम मस्त ठोकून काढा, तिला खूप भूक लागली आहे, तिचं पोट भरायला पाहिजे, तिनं तक्रार माझ्याकडे करायला नाही पाहिजे, बघ तू सही तुझ्याच हातात आहे. मी म्हणालो, मामी तुम्ही अग अगदी निश्चिंत राहा, अजिबात चिंता करू नका किंवा काळजीसुद्धा करू नका, मी सर्व काही एकदम व्यवस्थित करतो. मग मामी मला म्हणाली, हो तुझ्या शरीरयष्टीकडे बघितल्यास माझ्या लक्षात आले, तू सर्व काही करू शकतो. मग शैला हळूच मामीला म्हणाली, अगं हा इतके दिवस तुझ्याकडे राहत्यात, मग तू ह्यांच्याकडून एवढा भारी गडी घरात असताना बाहेर जायची काय गरज आहे किंवा वाट तर बघायची काय गरज आहे, पतिदेव घरी नाही आले की घ्यायचं ह्यालाच. आणि शैला हसू लागली. मग मामी म्हणाली, हो आता तू आली आहेस ना, तू त्याला पेटव तर अगोदर, मग मी रोजच घेते आणि तुझी पण चांगली सोय होईल. मग मामी लगेच म्हणाली, शैला तू एक काम का करत नाहीस? मग शैला म्हणाली, काय करावं म्हणतेस? अगं तुझ्यासाठी माझ्याकडे एक प्रस्ताव आहे. मग शैला म्हणाली, सांग ना काय? तू राहायला आमच्याच घरी ये ना, आमच्या वरच्या मजल्यावरच्या दोन खोल्या रिकाम्या आहेत, अटॅच आहे, सर्व आहे, संडास बाथरूम पाणी सर्व सोय आहे. तू ती ग्रामपंचायतची जी खोली आहे ना दे सोडून आणि आमच्या घरी राहायला ये, म्हणजे तुझी सर्व सोय पण होईल आणि व्यवस्था पण होईल. तुझा नवरा जरी बाहेरगावी पंधरा दिवस गेला काय, महिना गेला काय, आला काय नाही आला काय, सर्व सोय आपल्याकडे आहेच. मग शैलालासुद्धा ते पटलं. मग शैला म्हणाली, आजची रात्र तर बघू दे ना मला, हा किती मला ठोकून काढतो ते आणि काय काय होते हे पण बघू दे. एकदा का मी संतुष्ट झाले की मग मी कोणाच्या बापाचं ऐकणार नाही, माझ्या मनात जे येईल तेच करते. आणि हो, मला माझ्या पती कसलीच तकलीफ नाही. मी जर म्हणले मला ती ग्रामपंचायतची खोली नको आहे, मला तुझ्या घरी राहायला जायचं आहे, तर तो तयार होईल. त्यांचं मला काहीच टेन्शन नाही बघ, अगदी देव माणूस आहे माझा नवरा.
आणि ती खळखळून हसू लागली. मित्रांनो, ती जसं बोलत होती तसं तिचं बोलणं मला ऐकतच राहावं असं वाटू लागलं होतं, कारण तिचं बोलणं खूपच मधाळ होतं, खूप मस्त, एकदम लाडीक आवाजात ती बोलायची. तिच्या बोलण्यावर तर एकदम मी भाळून गेलो होतो. एकदम खुश आणि एकदम आनंदात आनंदात आनंदी आनंद झाला होता. मग मी पुढं मामीला म्हणालो, मामी आता नुसतं गप्पाच मारायच्यात का? मग मामी म्हणाले, हो बाबा, तुमचं पण बरोबर आहे, कारण तुम्हाला उशीर होतोय वाटते. मग मी म्हणालो, मी काही कुठली गाडी पकडून कुठे जाणार नाही दिल्ली स्टेशनला, मी रात्रभर इथंच राहणार आहे. तुम्ही रात्रभर गप्पा मारल्यात किंवा दिवसभर गप्पा मारल्या, मला काय फरक पडणार आहे? मला कसलाच फरक नाही पडणार बघा. मग मामी म्हणाली, हो ते पण बरोबरच आहे. मग शैला म्हणाली, आपण तिघांनी जर एकत्रितच घेतलं तर कसं राहील? मामी म्हणाली, छे छे, असं काही नको. आता आमच्या दोघांमध्ये होतं आहे हे तिला जवळजवळ दाखवायचंच नव्हतं आणि मामी ती गोष्ट मा तिच्यापासून बहुतेक लपवून ठेवणार होती, त्याच्यामुळंच ती तिथून काढता पाय घेऊ लागली. मग शैलानंसुद्धा तिला जास्त आग्रह केला नाही. मग शैला मामीला म्हणाली, ठीक आहे, तू हॉलमध्ये जाऊन टी व्ही पाहत बस. तू जर टी व्ही बघत बसलीस तर आमचा कार्यक्रम इकडे एकदम व्यवस्थित होईल आणि आमचं सर्व काही झालं की मी तुला बोलवते, मग मी टी व्ही पाहत बसन आणि तू मात्र इथं मजा कर. मग मामी हसली आणि म्हणाली, मग एक काम का करत नाहीस, तू डायरेक्ट थेट राजेशच्याच बेडरूममध्ये जाणं झोपायला, राजेशसोबत झोप तू. तुझं सर्व काही झालं की तू उठून इकडे ये, मग मी तिकडे जाईन जर माझी इच्छा झाली तर, आणि तसं जर नसेल तर तू रात्रभर राहा राजेशच्या सोबतच. मग शैला म्हणाली, हो माझा पण तो प्लॅन होता, मी रात्रभर राजेशसोबतच घालवावी असं मला पण वाटतंय, परंतु तुझं काय? मग मामी म्हणाली, अगं माझं काही नाही गं, मी संतुष्ट आहे आणि मला काही एवढी हाव पण नाही, तू नको टेन्शन घेऊस आणि विचार पण करू नकोस, उठ आणि जा तू राजेशसोबत. मग मी म्हणालो, हो ठीक आहे, हे पण मला मान्य आहे. मग मास्तरीनबाई चला मग माझ्या खोलीत. मॅडम हसली माझ्याकडे बघून, लगेच मला म्हणाली, थेट मास्तरीनबाईच म्हणतात का? मी म्हणालो, हो मॅडम म्हणायचं, मास्तरीनबाई म्हणायचं, शाई म्हणायचं, काही जरी म्हणलं तर आपलीच प्रॉपर्टी आहे आणि आपल्या प्रॉपर्टीला आपण कोणत्या नावाने हाक मारतो त्यात काही एवढं विशेष नाही ना, काही टेन्शनच नाही, आपला कोण विचारणार आहे, तुम्हाला जर आवडत नसेल तर मी नाही म्हणणार. मग ती म्हणाली, छे छे, तुम्ही ज्या नावानं मला आवडाल, तुम्ही ज्या नावानं मला ओरडाल ना किंवा आवाज द्याल ना ते मला खूप आवडेल, तुम्ही नका काळजी करू, तुम्हाला जसं गोड वाटते ना तसं माझं नाव घ्या, मला मास्तरीन म्हणा, मॅडम म्हणा, शैला म्हणा, परंतु एक सांगू का मी? मी म्हणालो, हो सांगा ना. मग ती लगेच मला म्हणाली, अगदी खरं खरं जर सांगायचं म्हणलं ना, तुम्ही मला माझ्या नावानं बोलायला आवडेल. ज्यावेळा आपण बाहेर असतो किंवा लोकांमध्ये असतो त्यावेळेला तुम्ही मला मॅडम म्हणत चला, परंतु आपण ज्या ज्या वेळेला एकटे असूत ना, ही तुमची मामी जरी समोर असली ना, हिच्यासमोर पण मला तुम्ही डायरेक्ट शैलाच म्हणायचं, नावानंच बोलायचं मला, आणि आहो जाओ बोलायचं नाही, एकेरीच बोलायचं मला. मी म्हणालो, ठीक आहे, जशी तुमची इच्छा.
मग मामी म्हणाली, तुझ्या सर्व इच्छा आता राजेश पूर्ण करणार आहेत, उठ लवकर आणि जा तिकडं. मग शैला उठली आणि तिथले तिचे कपडे घेऊ लागली. मग मी लगेच म्हणालो, काय यार, कशाला कपडे घेते, राहू द्या ना तिथंच, आपल्याला काय फक्त झोपायचं तर आहे. मग मामीसुद्धा म्हणाली, हो ना गं, कशाला कपडे घेतेस? मग ती म्हणाली, अगं तुझे पतिदेव जर रात्री अपरात्री अचानक घरी आले तर मी बाहेर कशी येणार? माझे सर्व कपडे तुझ्या खोलीमध्ये आणि मी तिथं काय घालणार परत? मामीला पण तिचं बोलणं पटलं. परंतु माझे पती तर घरी येणारच नाहीत ना, ते उद्या येणार आहेत, मामी म्हणाली. तरी पण कपडे आपले आपले आपल्या आपल्या जवळच राहावेत असं म्हणून शैलाने तिचे कपडे गोळा केले आणि ती माझ्या पुढं पुढं चालू लागली. आता तिला माझी खोली माहीत होती, कारण तिचं जाणं येणं नेहमीचंच होतं. याच्या अगोदर पण ती येऊन गेली होती हे मामीनंच मला सांगितलं. मग आम्ही दोघेजण हळूहळू माझ्या खोलीमध्ये येऊन झोपलो. येऊन पोहोचलो. त्याच्यानंतर तिनं ते अंथरूण झटकलं, त्याच्यावर असलेलं बेडशीट तिनं साफ केलं आणि ती माझ्याजवळ येऊन पडली. मला तिनं स्वतःच्या जवळ खेचलं आणि जवळ खेचून ती माझ्या अंगावरून हात फिरू लागली. माझ्या अंगावर आणखीनसुद्धा काही कपडे शिल्लक होते. ती म्हणाली, हळूहळू हळूहळू तिने माझ्या अंगावरचे कपडे काढायला सुरुवात केली आणि मला म्हणाली, राजेश तुम्हाला मजा येते ना? मी म्हणालो, छे, आणखीन काही सुरू झालंच नाही आणि कशी काय मजा येणार राव. मग शैला मला म्हणाली, राजेश साहेब एक विचारू का तुम्हाला? मी म्हणालो, हो विचारा ना. मग ती मला म्हणाली, तुम्हाला सर्व काही जमते ना? मी म्हणालो, म्हणजे? ती म्हणाली, तुम्हाला सर्व काही जमते, फक्त तुम्ही तुमच्या मामीसमोर नाटक करत होतात. माझ्या लक्षात आलं, तुम्ही ज्या नजरेनं माझ्याकडे बघत होतात आणि जसा तुम्ही माझ्या अंगाला हात लावला आहे त्याच्यावरूनच माझ्या लक्षात आले की तुम्ही ह्या खेळामध्ये एकदम निपुण खेळाडू आहात, मास्टरमाइंड आहात. फक्त कोणासमोर कसं बोलायचं आहे आणि कोणासमोर कसं वागायचं आहे याची सर्व काही गोष्टी तुम्हाला परफेक्ट माहीत आहेत. याचं खूप नॉलेज आहे तुमच्याकडं, हो ना? आता खोटं नाही बोलायचं, जे आहे ते खरं बोलायचं. मी थोडंसं हसलो आणि म्हणालो, तुला कशावरून वाटतंय मला सर्व काही माहीत आहे ते? मग ती म्हणाली, तुम्ही एवढे मोठे झालात आणि आत्तापर्यंत तुम्हाला काहीच माहीत नाही, हे थोडं तरी पटते का? बघा विचार करून. तुमच्यापेक्षा लहान लहान पोरा पोरांनासुद्धा आजकाल सर्व काही माहीत आहे. हे इंटरनेटचं जग आहे आणि या जगामध्ये सुद्धा तुम्ही अँड्रॉइड मोबाईल वापरून जर तुम्हाला काहीच माहीत नाही असं दाखवत असाल तर तुम्ही निव्वळ नाटक करत आहात. मी तेव्हाच हेरलं होतं. मी ज्यावेळेला घरामध्ये आले आणि आम्ही दोघींनी आमच्या त्या खोलीमध्ये जाऊन बसलो त्याच वेळेला मी अंदाज लावला होता, तुम्ही अचानक आत आलात म्हणजे हा प्री प्लॅन पण असू शकतो किंवा आम्ही काय करत आहोत हे बघण्यासाठी सुद्धा तुम्ही आला असाल असं मला वाटलं होतं. थोडी घाबरले, परंतु मी स्वतःला कंट्रोल केलं. मग मी म्हणालो, छे छे, असं काहीच नाही, प्री प्लॅन वगैरे काही नाही. झोपण्याच्या अगोदर मी फक्त मामीला कन्फर्मेशन सांगणार होतो की बाबा मला झोप येते, आता मी झोपणार आहे, माझ्याकडं काही काम असेल तर सांगा आताच.
मग ती म्हणाली, काय काम असतं संध्याकाळी तुमच्याकडं? मी म्हणालो, अहो मास्तरीनबाई, घरात प्यायचं पाणी वगैरे काही आणायचं असेल किंवा बाहेरून काही साहित्य घेऊन यायचं असेल तर झोपल्यानंतर परत जायचं आणि परत सामान घेऊन यायचं. कोण शिकवलं आहे? त्याच्या अगोदर झोपण्याच्या अगोदर मी जे कपडे काढतो ना, ते कपडे काढण्याच्या अगोदरच बाहेरचं मार्केटचं साहित्य घेऊन आलो आणि एकदा घरात आणून टाकलं की मी रिकामा आणि मामी पण रिकामी, हो ना? मग माझा तर्कवितर्क शैलाला पटला. ती म्हणाली, हो बरोबर आहे. माझ्या डोक्यामध्ये मात्र वेगळंच विचारचक्र चालू होतं. मी म्हणालो, हो तुमच्या डोक्यामध्ये काही पण विचारचक्र चालू असतं, त्याचं काय घेऊन बसलात? इथं माझ्या डोक्याचं दिमागाचं दही व्हायचा वेळ आला आहे आणि तुम्ही मात्र डोक्यामधलं विचारचक्रच काढत नाहीत. चला ते सोडून द्या सर्व काही आणि लागा तयारीला. मग ती मला म्हणाली, तुम्ही सिरियल बघतात ना टी व्हीवर? मी म्हणालो, हो बघतो ना. आणि म्हणून हसलो. लगेच मी म्हणालो, मी काय पोरगी बिरगी आहे का सिरियल बघायला? मग ती लगेच म्हणाली, नाही नाही, तुमची मामी म्हणत होती ते रात्रीस खेळ चाले चाले शेवंताची मालिका तुम्ही बघतायत ना? मी म्हणलो, हो बघतो ना. आणि ती उसातली भानगड तीसुद्धा सिरियल मी बघतो. मी माझं चावट बोलणं तिच्या लक्षात आलं. मी चावट बोलणं मुद्दाम बोलत आहे हे तिला समजलं. ती मला म्हणाली, हो ऊसातली भानगडच, परंतु आता मात्र घरात भानगड करायचे हो ना? मी हसलो आणि स्मितहास्य केलं, डोळे मिचकावले आणि म्हणालो, नेक काम के लिए देरी क्यों, चलो ना फिर चालू करो. मग ती हसली आणि तिने मला जवळ ओढलं. मित्रांनो, आता जवळ ओढल्याच्या नंतर पुढं काय असणार हे मी तुम्हाला प्रत्यक्ष वर्णन करायची काहीच गरज नाही. जवळजवळ तिचं ते भरलेलं भरलेलं शरीर मी अर्धा तास ते चाळीस मिनटं ठोकत होतो. एकदम गावरान जबरदस्त ठोकाठोकी. तिला कधी स्वप्नातसुद्धा वाटलं नसेल की राजेशनं एवढ्याच जबरदस्त तिला ठोकून काढेल. राजेश एवढी ताकद आहे की तो तिला एकदम ओरडायला लावेल. माझी एकदम मी एकदम जोशमध्ये होतो, एकदम तरुण, आणि तीसुद्धा एकदम सुंदर तर होतीच, परंतु तीसुद्धा माझ्यापेक्षा जास्त पॉवरफुल. मी एव जेवढ्या जोरात ठोकत होतो तेवढ्या जोरात तीसुद्धा ठोकून घेत होती. मित्रांनो, आता आमच्या दोघांचा प्रणय एकदम बहरला होता. एकदम मस्त मजेमध्ये आम्ही आलो होतो. आता त्या खोलीमध्ये एक संगीतमय आवाज, जो की माझ्या आवडीचा, तो आवाज आता त्या खोलीमध्ये गुंजू लागला होता आणि मास्तरबाईच्या तोंडातून बाराखडी आपोआप यायला लागली होती. मग इकडं मामीचे काय हाल असतील असा विचार मी क्षणभर केला आणि पुन्हा परत माझ्या खाली मामी आहे असा विचार करून मी तिला आणखीन जोरात ठोकू लागलो. तशी ती मला म्हणाली, अहो साहेब काय जीव घेता की काय, आता किती ताकद लावणार आहेत आणखीन? मग मी म्हणालो, का, काय झालं? ती म्हणाली, अहो सहन होत नाही आता, बस झालं ना, तुम्ही बघा माझ्या अंगातून घामाच्या धारा काढल्यात पूर्ण. मी म्हणालो, खरंच का? आणि तिच्याकडं बघितलं तर खरोखर तिच्या अंगातून घामाच्या धारा वाहू लागल्या होत्या. मित्रांनो, आता ही कथा मी इथं थांबवत आहे. पुढं काय घडलं हे कथेच्या पुढील भागामध्ये, टार्गेटचा पुढील भाग. तोपर्यंत तुम्ही कथेची मजा घ्या. आपल्या कथेला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय मित्रांनो, भेटूया कथेच्या पुढच्या भागामध्ये. टार्गेट सतरा. बाय.
You sound like love, you sound like heart.